पोलीस स्टेशन कारण सांगते आणि कसे नमस्कार हा संजू नाईक गोमंतक भंडारी समाजाचा प्रेझिडेंट आज मला दुसरे संबंध येले आणि रातच्या साडे आठांक सव झाले की एस आय अरुण शिरोडकर म्हणून हे माझ्या घरा रातच्या आठांक साडेआठांशी काय विचारलेले पहिले फाटी ये आणि काहीच सांगणार असं टेरर कसं गेलो की बाबा तुम्ही किती तरी केला हा डिस्ट्रिक्ट कोर्टात बेलीत घालचे पडले उपरात कवले की हा हावे फक्त माझ्या एक माझ्या निर्ण्यान एक कंप्लेंट केले माझ्या विवण्यान एक कंप्लेन केले की त्याच्या सोयऱ्याची प्रॉपर्टी सालबाजो दुमून दौनवाडो हंगासर कोणी तरी ग्रॅप केल्या आणि करूंक सोदता आणि ते ट्रेसपास करून ते प्रॉपर्टीत एंट्री केल्या आणि जेव्हा त्या कळले तो विसारून गेलो त्यांच्यांनी सांगले की आपल्याक पात्रांवांनी सांगला म्हणून पात्रांव कोण माझ्या विवण्यान तो, तो तर थंयसर कोण एक भारत सुतार म्हणून येण त्याच्या बरोबर त्याच्या गाडयेन आणि दोघ जण कोणी तरी बसलेले असले ते कोण त्याने पो दक ना आणि तो सांगला तुका आपण तुका हे करतलो आणि कोणाक फोन केला त्या भारत सुतारा अरे तुम्ही दहा पंधरा जण ये मोड्या हंगासर म्हणून माझ्या मिण्यान मुन्नान फोन केलो आणि तेने सांगले मला असे असे म्हटलं हाय म्हणजे बेग्याबेन पुलिसेक फोन कर शंभरचे फोन कर आणि सांग आणि मस्त माझा निमणं हँडिकॅप पाव दे तू मस्त पैस राह ते येथे धाव घेऊन ते मारतले आणि ते म्हणले मनीस असेच असं तो डायरेक्ट फोन करू आपल्या एक वीस मिनटांनी पंधरा जण कोण बायकी कोण गाडयेन थं पावले हे सगळे दाणे बिणे चेनी बिनी घेऊन आणि तो तिका लेडीज कोण तो बुकी म्हणून रामा रमाा काणकोणकर मारला पण तो हे आठ तारखेची खबर ऑगस्टाचे आणि देव सोग्यान हो म्हणजे एक नशीब या भग्यांचे दुकानाचे थंय पी सी आर पावले त्याने फोन पुशाराक आणि त्या पी सी आरचा आवाज आयकून ते गाडयो सोडून सगळे पावले आणि आज फॉर्टी फाय फिफ्टी डेजांनी हे इन्सिडेंट म्हाका पुलीस म्हाका समन करता आता म्हाका कित्याक समन्स केलो हांव नको हांव ह्या दिसांनी मस्त समाजाबद्दल हा उलता हा आमच्या आरक्षणाबद्दल हांव उलयतां आमच्या समाज आमच्या भरग्यांच्या अनएम्प्लॉयमेंटा कोटा इन कोटा आम्ही सरकाराकडे मागता व आमचे अधिकार आता आम्ही उलयता भंडारी समाज उलयता म्हणून तर आता गरमेंट आमचा आवाज चिपूक सोदता आम्ही एस सी एस टी सीचे आम्ही रिडर आम्ही आम्ही एक ग्रावान आमच्यो मागण्यो मागता आणि जरी तर या पोलिसाक घालून व सरकार आमचा आवाज दामूक शकता जर आम्ही रेडी आसा पोलिसांनी आमकां उबे धरचे आम्ही हात फाटी धरता फार मार आमचे आम्हाला कांत परवा आयज हांव आमचो हो हाय प्रोफाइल आमदार असा रोहन खोंटो हा त्याच्या बद्दल उलय कियाक आमच्या गावांत ते बुलडोज करून एक स्वदेश दर्शन म्हणून एक प्रोजेक्ट हडला एम ओ टी मिनिस्टर ऑफ टुरिझमचा प्रोजेक्ट आणि आम्ही या गावां जन्माल्या या गावांच मरतले आचे गाव पोय असा आमच्या घरात तर दनपारचे नुसते ना आम्ही थं बुडून खुबे काढतात खुबे हाडा कोबले घेऊन वसून परशेताता नुसते हाडा आणि हो थंसर आज देड लाख लोकांक हाडूक सोदता आणि हंगासर हंगासर आमचे आमचे जे शेतां भाटां सगळे असा ती कोबार करूक सोदता आमचे बायोडायवर्सिटी आमचे इकोसिस्टम ही सगळी कोबार करूक सोदता हा एक सांगूक सोदता हा सरकारक सांगूक सोदता तुम्ही आमचेर कितलोय अन्याय करा अत्याचार करा आम्ही आमच्या गावात आमच्या गोयात आम्ही आमच्या लोकांचे अत्याचार करून दिवचे ना रामा काणकोणकरांचे अत्याचार रामा काणकोणकरांची तीच स्थिती आमच्या जावपाची ती कारणांची देव देव असलो आमचो रुद्रेश्वर आमचो चावडेश्वर आमचो हाबरेश्वर हे देवाचे बेसाव आमकां असले सालवादोर साहेबाचे बेसांव असले म्हणून ते भुरगे वाचले आणि आयज ते सगळे एव्हिडेन्स बीन कबार झाला फोर्टी फाय डेज आयज फिफ्टी एट डेज आणि आपयता आणि आमकां फ्रेश कंप्लेन दी म्हणतात आम्ही फ्रेश कंप्लेन दिवचे ना पोलिसांची ड्युटी आता आम्ही डीजीपीक बरलेली असा आम्ही सी एमात बरले असा एस पीक बरलेले असा ते पंधरा जणां तुमच्या पी सी आरच्या च्या पी सीनी आख्या स्टाफान पहिलेले धावल्या पण ते इतल्या लोकांनी पहिलेले असा तुम्ही सोडून हाडा ते आणि त्याचा फाटल्यान कोण आणि तो भारत सुतार ते का तो सांगतलो ते बुकी हाडा बुकी सांगतलो कोण ते गाडयेन कोण असे काढून घे चला किती म्हणजे आम्ही बारीक लोक आम्ही बहुजन लोक आमी भंडारी लोक आम्ही वोगी रावले म्हणजे आमकां तिगे पासाक मारपाचें थरयलां आमचो आवाज आयकोन गे गॉरमेंट आमकां फंडामेंटल रायट आसा तो तुमकांय आसा तूं मंत्री जालो म्हणून तूं राजा जायना आमकां जो रायट आसा तो तुमकां आमचो रायट तुमकां आमी काडून दिवचे ना कोण कोण येयलें हांगा तुगे पळय हांव नको हे लोकांक कोणें कशें कवलें हावे काल म्हापसा एक प्रोटेस्ट सभा असली थं हाय म्हटलेले की हा आज उलय न्याय मागता जस्टिस फॉर रामा म्हणून मकन्स येले पोलिसीचे पु... आता किया किया खबर ना आणि मला फाल्या पाचांक आपलं असे एक म्हटलेलं मे बी ते आयकून आमचे वेलविशर आमचे आवचे आम बाकीचे आमच्या वाड्यातले सगळे हे वाड्यातले येल्या फक्त सांगा की बाबा त्या दिसा पंधरा लोक थं ये आणि पोलीस येऊ न पोलिसांचे धन्यवाद म्हणता हांव कालूय म्हणटा म्हणता म्हणटा म्हणता म्हणटा म्हणता कोणाचे पी सी आरचे पोलीस येले म्हणून हेंचे ज्यू वाचलो आणि हांव मागतां एस पीकडे जी एमा कडेन मागता प्रमोद कडेन एका धरात आणि ते कोण कोणते पळयात जसो रामाक मारला पण कॅमेरा घेऊन तशें हिंकय मारपाचे ते तिथून एक बायली असली रिटायर्ड बाय हावे तिघा फांगले डेंजरस कले डेंज किती म्हणून आमी पयस रवा हे चला किती गोया हे लॉ ॲन ऑर्डर उरल्या हंगा आणि हांव आमदाराचेर आमच्या आमदाराचे हाय प्रोफायल आमदाराचेर उलय म्हणून उच्च जातीच्या लोकांचेर उलयता म्हणून म्हाका हांगा हॅरेसमेंट आहे भंडारी समाजाक हांव प्रकटन आहे hmm. आम्ही भिवपचे ना।, okay. ना आमी कोणाक सालादाराक भिवंक ना आमचे पूर्वज हांव आम प्रमोद सावंत सांगूंक सोदतां तू तर एस सी एस टी आणि सीक तर चेपूंक सोदता आमच्या हरवाल्या देवस्थानाचे अटॅक झाला आमच्या समाजाचे वचत ते अॅटॅक जाता म्हणजे आम्ही मूख घेऊन वगैरे राहण्याचे श्रीपाद भाऊक तुम्ही सगळ्यांनी बाहेर भारत उडोव आम्ही भंडारी एक जण श्रीपाद भाऊक भू मतां हाडलो हाडला के केंदा शिकवून आले मतांनी शिकवून हाडलो रवी नाईक श्रीपाद नाईक येत केले आम्ही तुम्ही दोषी करताले आमकां आज देवानंद नाईक अशोक नाईक हे आमचे भाव तुम्ही त्यांक काढून सेपरेट करूंक सोतात आम्ही सेपरेट जाते ना आमच्या फॅमिलीन आम्ही एकमेकां दुखलून उडू किती उडो आमच्या समाजात पडपचे कोणाकूच अधिकार ना आणि कोणाक दिवचे ना संजीव नाईक सरला जर समाज सरला समाज कोण भंडारीत तू एस सी एस टी ओबीसी आम्ही तिघू भाव, भाव। आम्ही हेच रावतले तुम्ही कितले प्रयत्न करा तुम्ही दोन पर्सन असून आमचे राज्य करू सोता दिवचे ना झालात हंगात राहतात घरात असतो दुसरे फावटी पोल्युशन येऊचना हो तसली नाटकां तुमकां आपयता म्हणजे आमकां कितें आम्ही कितले सवाय मिळल्या तुमकां ही मेसेज रामान आमकां सगळ्यांक दाखल्या रामान आमकां सगळ्यां उठयल्या आणि आयज गोयकार उठल्या गोंयभर उठल्या आणि आम्ही दिसचे ना रमांना न्याय मेळचो दिसचे ना आमच्या समाजा मन मेल्या बरं दिसचे ना आमच्या समाजाक मान जाय हाय प्रोफाईल जे फुलता त्या फुलता हेजेर त्याची झोडी तुका वॉर्निंग देतात तुझे आम्ही वोटर आम्ही तुका वोट मारून आमची सेवा करपाक करून हा असे आमच्या भीत दुसबाने आणि आमच्या भरग्यांना गुंड घाणून मारपास हडू नका दो बर करू तुम्हाला दिसता की जे रामा काणकोणकरटॅक केला तर परवडच्या आमदारान केला हे पोलिसीचे काम आता बुडले जे पंधरा जण आले पण न्याय कॉन्स्टिट्युशन येता त्याच्याकडे हा हा त्याचेकडे न्याय मागता त्याने पोलिसेक सांगचे जे पंधरा जण कोण ते आता कळंग जाई रामच्या मारेकारी पोलिसेन दाखले पाच जण स जण हे पंधरा जण ते अटेम्प्ट केले जो म्हणजे त्या दिसा जर पोलीस पव ना तो जम कोण ते कोण આઇડિફાઈ સારું જાય કે ગામ ભાઈલે બોમ્બે છે તેના કનેક્શન કોણા કઈ કહુકાય